परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज अंबड येथे कडकडीत बंद पाळून रॅली काढून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी तहसीलदार विजय चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून रॅलीला सुरुवात झाली. नाथरेकर चौक, महाराष्ट्रद्वार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक मार्गे तहसील कार्यालयपर्यंत रॅली काढण्यात आली, तेव्हा तेथे रॅलीचे रूपांतर सभेत झाले.
बंद पाळण्यात आलाय, रॅली देखील काढण्यात आली, काय सांगा?
या ठिकाणी परभणी येथील जी घटना झालेली आहे, या घटनेचा आम्ही प्रथम निषेध करतो आणि ज्या परभणीच्या घटनेच्या संदर्भामध्ये अंबड शहरामध्ये जी रॅली काढण्यात आली, या रॅलीमध्ये सर्वच जाती धर्माचे, ओबीसी समाजाचे, सर्व समाजाचे बांधव या रॅलीमध्ये सहभागी होते आणि शांततेत रॅली झाली. माननीय तहसीलदार साहेबांनी निवेदन घेतलेलं आहे आणि या सर्व रॅलीमध्ये सर्व व्यापारी बांधवांचा आम्ही मनपूर्वक आंबेडकरी समाज त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत.
काय मागणी केली आपण?
आमची मागणी अशी आहे की जे परभणी येथील ज्या आंबेडकरी समाजावरती जे महिलावरती जे गुन्हे दाखल केलेले आहेत, जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे, त्या कोम्बिंग ऑपरेशन थांबवावा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी कालच पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी सरकारला सांगितलेलं आहे की जे जे ज्या अनुचित प्रकार घडलेला आहे आणि ज्यांच्यावर तुमचा संशय आहे पोलीस प्रशासनाचा, त्यांची यादी आमच्या कार्यकर्त्याकडे द्यावी. आम्ही 2 दिवसाच्या आतमध्ये ते कार्यकर्ते पोलीस प्रशासनाला आम्ही हजर करतो. कृपया करून जे गोरगरीब लोक आहेत त्या लोकांवरती जो कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून जो अन्याय आहे हा अन्याय थांबवावा, एवढी विनंती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मुख्यमंत्र्याला केली आहे. आणि त्याचबरोबर बीडचं सुद्धा त्या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे की बीडमध्ये जी घटना घडली मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, ते जी जाळपोळ झाली आणि त्या जाळपोळी झालेल्या घटनेचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी निषेधच केलेला आहे. परंतु त्याचबरोबर एक सरकारला सूचना केलेली आहे की बीडमध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेचा सरकारनं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन केलं नाही आणि इथं थोडीफार जी घटना घडली या घटनेच्या माध्यमातून परभणीकरांना जे कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून जी घटना घडलेली आहे, एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचं जीवापाड जे या संविधानावर आंबेडकरी समाजाचं आणि बहुजन समाजाचं प्रेम आहे, या समाजाच्या ज्या भावना ज्या ज्या मोर्चाच्या माध्यमातून या समाजाने या ठिकाणी दाखवलेल्या आहेत आणि काही माथे फिरून पाठीमागं त्या घटनेचा एक काही तोडफोड केलेली आहे, ही तोडफोडीचा आम्ही निषेध करतो. परंतु जे विनाकारण जे लोक या ठिकाणी गोवलेले आहेत यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घ्यावा ही विनंती आजच्या मोर्चातून केलेली आहे.
काय नाव आपलं?
मी सतीश शंकरराव खरात, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, अंबड.